Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी येथील धायरीचा विघ्नहर्ता मित्रमंडळाने सदस्य स्वर्गीय आदित्य पोकळे, स्वर्गीय कैलास पोकळे, स्वर्गीय नाना पोकळे यांच्या स्मरणार्थ घेतलेल्या रक्तदान शिबिरास उदंड प्रतिसाद मिळाला. रक्तदान महत्त्व जाणून तब्बल तीनशे पंच्याऐंशी जणांनी रक्तदान केले. आयोजक किशोर भाऊ पोकळे, नगरसेविका अश्विनीताई पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलित करण्यात आले. रक्तदान करण्यासाठी धायरी आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. या रक्तदान शिबिरास खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विकास दांगट, खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, संदीप पोकळे पाटील, पैलवान तुषारभाऊ पोकळे आणि इतर मान्यवरांनी भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. रक्तदानासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना आमदार भीमराव तापकीर यांनी रक्तदानातून सामाजिक उपक्रम राबवण्याच्या मंडळाच्या निर्णयाचे कौतुक केले. अशी शिबिरेही व्हायला असे मत व्यक्त केले. यावेळी आरंभ पर्वशी किशोर पोकळे, नगरसेविका अश्विनी पोकळे यांनी संवाद साधलाय.
दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव हा पूर्ण पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. पण आमच्या मंडळातले काही कार्यकर्ते कार्यकर्त्यांचं निधन झालं, त्यांच्या त्याच्यानंतर आम्ही एक असा संकल्प केला आमच्या विघ्नहर्ता मित्र मंडळाने की त्यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर घ्यायचं आणि ते रक्तदान शिबिराला अतिशय उत्तुंग असा, उद्दंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. दीडशे प्लस बाटल्या आता या ठिकाणी रक्तदानाच्या झालेल्या आहेत. तरुणांचा उत्साह रक्तदानासाठी चांगला आहे आणि रक्ताची आता काळाची गरज आहे. रक्त रक्ताचा पुरवठा पुणे पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात आहे. तो रक्ताचा पुरवठा वाढवण्यासाठी, लोकांना जीवदान देण्यासाठी या ठिकाणी आमचे रक्तदाते जे आहेत ते सकाळपासून नऊ वाजल्यापासून ते आता साडेबारा एक वाजलेले आहेत, त्यापर्यंत आता दीडशे प्लस बाटल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. अजून बरेच पाच वाजेपर्यंत हा ब्लड डोनेट कॅम्प चालू चालू असणार आहे आणि अजून बरेच रक्तदाते या ठिकाणी या ठिकाणी देणार, या रक्तदान शिबिर जे आहे त्याला भेट देणार आहेत. आणि या ठिकाणी आमचा असा संकल्प आहे की पाचशे प्लस बाटल्या रक्ताच्या बॉटल्स या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देणार आहोत, असं आमच्या विघ्नहर्ता मित्र मंडळाचा असा संकल्प आहे.
कोणी कोणी मान्यवरांनी भेट दिली?
या ठिकाणी खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. तसेच विकास नाना दांगट पाटील यांनी पण या कार्यक्रमाला भेट दिली. त्यानंतर या भागातील आम आम आदमीचे नेते धनंजय बेनकर यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. अजून बरेच मान्यवरांचे फोन आले, बरेच मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. कारण हा वेगळा वेगळा असा कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी आम्ही
आज आमच्या इथे विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या माध्यमातून आमच्या मंडळातील काही युवा कार्यकर्ते जसं की आदित्य पोकळे, कालिदास पोकळे आणि नाना पोकळे यांचं खूप तरुण वयात दुःखद निधन झालं आणि त्यांच्या स्मरणार्थ आज आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं आपणही काहीतरी देणं लागतो या ही इच्छा मनात बाळगून आज आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या धायरी भागातनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. धायरीतनच नाही तर पंचक्रोशीतनं लोक इथे रक्तदानासाठी येत येत आहेत. अनेक मान्यवर इथे येऊन गेले. आमचे मार्गदर्शक खडकवासला वितदा खडक भीमरावांना तापकीर यांनी देखील आता इथे भेट दिली. त्यांनी सांगितलं खूप छान उपक्रम तुम्ही घेतलेला आहे आणि त्यांचा नेहमीच आमच्या पाठीशी आशीर्वाद असतो आणि येणाऱ्या विधानसभेला देखील अण्णा बहुमताने निवडून येतील अशी सदिच्छा व्यक्त करते.
काही उमेदवार बदलाबाबत चर्चा चालू आहे, त्याबद्दल काय?
चर्चा तर नेहमी चालू असतात, चर्चा ह्या होणारच.
यांना पहिल्यापासून राजकारणाची आवड. त्यांचे चुलते रानोजी पोकळे हे धायरी गावचे माजी सरपंच होते आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून किशोर पोकळे राजकारणात प्रवेश केला आणि त्यांनी ग्रामपंचायत पद भूषवलं. त्यानंतर त्यांची सौभा सौभाग्यवती पत्नी अं, अकरा गावच्या प्रथम नगरसेविका सौभाग्यवती अश्विनीताई किशोर पोकळे या नगरसेविका झाल्या आणि त्यांनी त्या माध्यमातून धायरी गावच्या विकासामध्ये आणि झपाट्याने काम करण्याची एक अं, परंपरा घालून दिली. आणि बघता बघता ज्या गावात अनेक कामं होत नव्हती कित्येक वर्षानुवर्षे नागरिकांची, ती अश्विनीताईंनी खूप जोराने कामं केली आणि अश्विनीताईंचा संपर्क, दांडगा संपर्क, अं, मृदू स्वभाव आणि त्या स्वभावामुळे त्या लोकप्रिय झाल्या आणि आज.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.